हा, एक मिनिट मागं घ्या. हा, रोल.
काजीगडी हा भाग असा आहे की जुनं नाशिक म्हणजे काजीगडीची ओळख. काजीगडीची ओळख अशी आहे की वारंवार ती पडत आलेली आहे, तिच्यावर कोणीच लक्ष दिलं नाही. आमदारांना आणि खासदारांना बी हे सर्व घरानं त्यांच्यापुढं मांडून बी त्यांनी हे काम लक्ष दिलं नाही. झालं काय नेमकं? आता ही काजीगडी कमीत कमी पडत आलेली आहे, हिच्याकडं आता तरी लक्ष द्या. कारण ही काजीगडीचा जर कोट बनवला तुम्ही तर कोट स्वच्छ सुंदर होईल, नाशिक स्वच्छ सुंदर दिन. तुम्ही म्हणता smart city, smart city, smart सिटीसारखंच हे दिसेल ना तुम्हाला. कारण हे बघितलं का आता वर सर्व पडत पडत आलेलं आहे. तर यांनी आयुष्य कोट बनवावा, आमदारांनी खासदारांनी लक्ष द्यावा. 3 वर्षापूर्वी गेडम साहेब आले होते. गेडम साहेबांना मी हे दाखवलं की गेडम साहेबांनी जो गाडगे महाराज धर्मशाळेची भिंत बघितली, ती भिंत बघितल्यानंतर ते असे बोलले की ही जर भिंत झालेली आहे मग ही काजीगडीची का भिंत होईना? काजीगडीची भिंत होण्यासाठी नगरपालिकेचे ऑफिसर बोलले की साहेब याला खर्च जास्त आहे. म्हणजे किती खर्च आहे? म्हणजे 27 कोटी खर्च आहे. याचं मंजूर करा म्हणे 27 कोटी आणि हे कोट पहिला तयार करा. गेडम साहेब एवढं बोलले आणि चालले गेले. त्या टायमाला गेडम साहेबाचे मी आभार मानले की धन्यवाद साहेब म्हणलो तुमचे, तुम्ही एवढं तरी मान्यता दिली आम्हाला. बाकी आत्तापर्यंत कुठल्या ऑफिसरनी, कुठल्या आमदारांनी, खासदारांनी, कुठल्या आयुक्तांनी असं आम्हाला आश्वासन दिलं नाही. आता दिलेले आहे, तुम्ही तुमचं धन्यवाद म्हणलो.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.